शरद पवार यांच्या kolhapurातील निष्ठावंताने घेतला राजकारणातून संन्यास. देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर गेली पस्तीस वर्षे जीवापाड प्रेम करणारे व kolhapurच्या सामाजिक चळवळीतील खंदा karyakarta म्हणून jaykumar shinde यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी आज जिल्हा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. घरादारावर तुळशीपत्र ठेवून पक्षासाठी वाहून देऊन काम केले, पण एकसंध raashtrwadi Congress असताना स्थानिक नेतृत्वाने सन्मान न केल्याची खंत व्यक्त करत jaykumar shinde यांनी जिल्हा उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. पत्रकार परिषदेत ते म्हणाले, शरद पवार यांच्या विचारावर श्रद्धा ठेवून काँग्रेस एस पासून राजकीय व सामाजिक जीवनात प्रामाणिकपणे काम केले. हे काम करत असताना काही मंडळींनी मला जाणीवपूर्वक मदत केली, पण पक्ष नेतृत्वाने अडचणीच्या काळात मदत केली नाही. प्रत्येक आंदोलनात पुढे राहिलो. आतापर्यंत बारा गुन्हे दाखल झाले. घराकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाले. त्यात पत्नी गेली. मुलग्याला कॉन्ट्रॅक्टवर जिल्हा परिषदेत काम मिळाले, पण कायम झाला नाही. त्याने आत्महत्या केली. आता घरात एकोणनव्वद वर्षाची आई आणि मी सदुसष्ट वर्षाचा आहे. स्थानिक नेतृत्वाने मनात आणले असते तर मुलग्याच्या नोकरीसह इतर मदत करू शकले असते, पण तसे केले नसल्याने आता राजकीय प्रवाहातून बाजूला होण्याचा निर्णय घेतला. जेव्हा कमवायचे दिवस होते तेव्हा बरेच जण मला सल्ला देत होते की पोटापाण्याचं काहीतरी बघ, पण तेव्हा मी त्याच्यावर दुर्लक्ष केलं. चळवळ, संघटना, पक्ष याच्यासाठी झटलो. आपल्या कुवतीप्रमाणे मिळेल त्याला मिळेल त्या पद्धतीनं सहकार्य करत राहिलो. आपल्या नावाने, आपल्या कार्याने अनेकांना मदत करता आली, पण शेवटी माझ्याच घर राहिलं नाही. तेव्हा कोणाचाही jaykumar shinde होऊ नये असे म्हणत jaykumar shinde भावूक झाले. जयकुमार शिंदेंची झालेली ही वणवण खऱ्या अर्थानं एका प्रामाणिक कार्यकर्त्याला अंतर्मुख करण्याची वेळ आणते आणि म्हणून राजकारणात, संघटनेत, पक्षात पडावे की नको हाही विचार आजच्या तरुणांनी करणं फार गरजेचं आहे. News great maharashtra kolhapur. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.